सोनू काय करते ग? होय ग, काय वरती बघ ना ग बाळा, काय करते? कांदा चिरती. भाजी काय करायची? हा, होय. हे काय आहे ग? ते काय आहे? ताटली आहे का? होय. चिरला बाई कांदा. काय स्वयंपाक करते का?
मिरचीची भाजी.
कशाची?
मिरचीची भाजी.
मेथीची? होय. आणि मग मेथीच्या भाजीला कांदा कशाला?
म्हणजे भाजीला कांदा असतो.
कांदा आणि चपात्या कुठे आहेत?
चपाती आहे ना.
कुठे? चपात्या लाटल्या होत्या ना मग?
पाणी कुठे? पाणी.
हा?
पाणी कुठे?
पाणी कुठे?
त्यांना बोलून खायचं.
हा.
उद्या खिचडी आता. खाल्लं. हे भाजी राहिली थोडी राहिली, हे पण झालं. हे थोडंसं ते पण थोडंसं.
ते सांडल, ते सांडल.
ते ना चुकून.